नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 5 सप्टेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन 4580 ते 4600 रुपये क्विंटल, लाल तूर 10,000 ते 10,700 रुपये क्विंटल, पांढरी तूर 10,000 ते 10,600 रुपये क्विंटल, मूग नवीन 7000 ते 8000 रुपये क्विंटल, मूग 7500 ते 8200 रुपये क्विंटल, उडीद 7500 ते 8400 रुपये क्विंटल. त्यानंतर चना 5000 ते 6000 रुपये क्विंटल, नवीन चना 7400 रुपये क्विंटल, करडई 4800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील संपूर्ण शेतमालाचे व्हिडिओ बघण्यासाठी.